म्हणजे राज्यभरातून ते नेतृत्व संपलेलं आहे स्वाभिमानीचं. आता आपल्या त्यांच्या होम पिचवर पण सुद्धा आता ते संघटना संपलेली आहे. त्यांनी तडजोड केली, शेतकरी हिताचा बळी देऊन तडजोड केली. शेतकऱ्याच्या हिताचा बळी देऊन राजकीय पद मिळवण्याचा प्रयत्न ज्यावेळी व्हायला लागला त्यावेळी ते तिथल्या चळवळीचा पिंड असणाऱ्या आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करू पाहणाऱ्या नेत्यांना ते पचलं नाही. राजू शेट्टींच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं कारखानदारांच्या बरोबर बसून जी तडजोड केली ती तडजोडीनंतर सुद्धा शेतकरी एकवटले, आमच्याबरोबर आले. मी काय म्हणतोय बघा, अगदी जबाबदारीनं बोलतोय, कारखानदारांचा 100 रुपये फायदा करण्यासाठी आणि ते 100 रुपये तुम्ही माझ्या उमेदवारांच्या मागं मतं विकत घ्यायला लावा आणि मला कुठंतरी तुम्ही खासदार करा, माझ्या कार्यकर्त्यांना जिल्हा परिषद सदस्य करा, नगरसेवक करा, पंचायत समिती सदस्य करा, म्हणून तिने ती तडजोड केली राजकीय आणि शेतकऱ्यांचे बळी दिला आणि 100 रुपये तिने आमचं नुकसान केले शेतकऱ्यांचं यावर्षी राजू शेट्टींनी आत्ताची भूमिका घेऊन. आणि त्या नेतृत्वांना तुम्ही विचारायला पाहिजे खरं तर, बाबा हे 3500 रुपयेमध्ये परवडतंय का शेतकऱ्याला ऊस शेती? आज शेतकऱ्याचं दुखणं काय आहे ते बघतोस काय तू? आता आमच्या शिरोळ गावातला त्यांचा उमेदवार होता जो तडजोडीला होता, त्याला कुठल्याच पार्टीनं उमेदवारी दिलेली नाही. त्यांच्या जे जे गणपत दादा आहेत दत्त कारखान्याचं, त्यांचं पॅनल आहे इथं यादव पॅनल म्हणून, त्या पॅनलमधनं राजू शेट्टींचा राईट हँड म्हणून म्हणतात ते सचिन शिंदे, त्यांना उमेदवारीसुद्धा दिलेली नाही. म्हणजे ही दहशत आहे शेतकऱ्यांची. शेतकरी मतं देणार नाही त्याची जाणीव आहे त्यांनाच नाही. जी ठरवली जाणारी FRP आहे तीच मुळात फसवणूक करणारी आहे आणि या FRPवर आमचा विश्वास नाही. हा काय आमचा ऊसाचा दर होऊ शकत नाही. तर दरवर्षी हंगामाच्या तोंडावरच आंदोलन होतात, याचा अर्थ कारखानदार प्रत्येक वेळी शेतकऱ्यांना फसवत आले. आणि ज्यावेळी आमचा ऊस देण्याची ज्यावेळी भूमिका असते त्यावेळी पाठीमागचा आमचा हिशोब कुठंतरी या कारखान्याने क्लिअर करायला पाहिजे. पण कारखानदारांची भूमिका ही कायम दमदाटीची राहिलेली आहे आणि त्याच्यामुळं इथं आंदोलनाचा प्रसंग येतोय. त्या धुराचे पैसे तुम्ही करायला, कारखान्यात मळी त्याचं पैसे करताय, कारखान्यात बगॅस पडतोय त्याचं पैसे करताय तुम्ही, आणि त्यानंतर जे बाय प्रोडक्टचे एवढे पैसे आहेत हे सगळे तुम्हाला राहणार आहे. त्यातनं तुम्ही उत्पादन खर्च, व्यवस्थापन खर्च आणि तुमच्या राजकारणात उधळायला पैसे ह्या सगळ्या चैन्या तुमच्या त्यातनं भागू शकतात. आणि यासाठी जर तुम्हाला आंदोलन नको असतील तर आम्हाला आमच्या हक्काचं द्या, हा आंदोलनाचा विषयच येणार नाही. आणि आमचा दुसरा हप्ता किंवा शासनाचा आमचा जो ऊसाचा अंतिम दर आहे तो 3-3 वर्ष ठरत नाही. 3 हंगाम पुढे गेले तरी पाठीमागचा अजून आमचा अंतिम दर ठरायचा आहे. आमच्या गावातलाच माणूस शेतकऱ्यांना कुठंतरी फसवायला लागला हे दिसल्यामुळं आम्ही या शेतकरी चळवळीत आलेलो आहे. आम्ही काही पूर्वीपासून शेतकरी चळवळीत काम करणारे कार्यकर्ते नाही. हे आमचं धोरण हे सरकारनं जर मान्य केलं तर ह्या आंदोलनाचा विषय संपून जाईल. ह्या कारखानदार आणि या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युतीमुळे शेतकऱ्याला दर कमी मिळाला या 10 वर्षात मागच्या. हे माझं ओपन स्टेटमेंट आहे आणि आता मी क्लिअर का बोलतोय, कारण का मी पण आता विषय संपवलेला आहे या स्वाभिमानीचा. माझ्या आयुष्यात कधी मी या राजू शेट्टींच्या बरोबर जाणार नाही. आपल्यातले पहिला विरोधक कोणी ओळखायला पाहिजे शेतकऱ्यांनी पण, आणि या लोकांना अक्षरशः खड्यासारखं बाजूला वगळा. कारखानदारांच्या बरोबर जो शेतकरी नेता जातोय त्याची मातीच करा तुम्ही.
नमस्कार, मी संदीप कांबळे, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिरोळ या ठिकाणी आलो आहोत, ज्या ठिकाणी शेतकरी ऊस शेतकरी जे आहे, ऊस उत्पादक शेतकरी आहे, या शेतकऱ्यांचं आंदोलनाचं जे ठिणगी जिथून पडते आणि शेतकऱ्यांच्या आवाजाला जिथून ताकद मिळते अशा ठिकाणी आपण आहोत. आणि याच शिरोळमध्ये गेले 25 वर्षापासून शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी लढणारे तडफदार नेते आणि तळमळीला हा प्रश्न शासन दरबारी प्रशासनाकडे मांडणारे नेते म्हणून अंकुश आंदोलनाचे प्रमुख नेते माननीय धनाजी चिडमुंडे साहेब आपल्यासोबत आहेत. या वर्षी जे शेतकरी आंदोलन झालं ऊस दरवाढी संदर्भात, या आंदोलनासंदर्भातला काही प्रश्न असतील, राजकीय काय शिरोळ नगर परिषदेचे काही प्रश्न असतील किंवा जिल्हा परिषदेचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांना कशा पद्धतीने न्याय मिळाला पाहिजे याच्या संदर्भात आपण त्यांच्याकडे माहिती जाणून घेऊया. साहेब नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
मागील 2 महिन्यापासून आपलं शेतकऱ्यांचं ऊस दरवाढीशी आंदोलन चालू होतं. ह्या आंदोलनामध्ये कितपत यश मिळालं शेतकऱ्यांना आणि त्याचं फलित काय आहे सध्याचं?
सध्याचं फलित म्हटलं तर कारखानदार दरवर्षीप्रमाणे FRPच्या वर द्यायला तयार नव्हते आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे जी सरकार शासनानं जी FRP घोषित केलेली आहे आणि कारखानदारांची जी सरासरी कारखान्याची निघते यामध्ये फार मोठी तफावत आणि फसवणूक आहे. तोडणी वाहतुकीचा खर्च वाढवून आणि आपल्या कारखान्याची सरासरी रिकव्हरी घटवून जी ठरवली जाणारी FRP आहे तीच मुळात फसवणूक करणारी आहे आणि या FRPवर आमचा विश्वास नाही. हा काय आमचा ऊसाचा दर होऊ शकत नाही, हा हमी भाव आहे, कमीत कमी द्यावा लागणारा दर आहे. तर मागच्या 2 हंगामामध्ये आपल्या भागातल्या किंवा राज्यातल्या सगळ्या साखर कारखान्यांना साखर बगॅस मळीचे जे दर वाढलेले होते बाजारातले, त्यामुळं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झालेला होता आणि त्या फायद्यातला वाटा खरं तर दुसऱ्या हप्त्याच्या स्वरूपात गत हंगामातल्या तुटलेल्या ऊसाला ह्या कारखान्याने द्यावा आणि चालूला पण तुमची जी FRP आहे त्यापेक्षा वाढवून मिळावा अशी आमच्या आंदोलनाची आणि आमची भूमिका होती आणि त्या भूमिकेच्या अनुषंगानंच आम्ही यावर्षीचं सगळं आंदोलन हे उभं केलेलं होतं आणि त्याच स्वरूपात या आंदोलनाचं फलित पण झालेलं आहे. आमच्या भागातल्या कारखान्यांचा विचार करता FRPपेक्षा 100 ते 150 रुपये हे जादा शेतकऱ्यांना पहिल्या उचलीच्या स्वरूपात मिळाले आहेत आणि त्याचबरोबर आता हंगाम संपल्यानंतर हे कारखानेसुद्धा 50 रुपये किंवा 100 रुपये असं वाढवून देतो म्हणून त्यांनी सध्या जाहीर केलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की FRPपेक्षा 250 ते 300 रुपये शेतकऱ्यांच्या पदरात पडलेले आहेत आंदोलनात.
दरवेळीस शेतकरी संघटना ह्या ऊस दरवाढी संदर्भात त्यांना मागणी करावी लागते, याच्यावरती कायमस्वरूपी जर तोडगा काढायचा असेल तर काय करावं लागेल?
हे बरोबर आहे तुमचं. दरवर्षी हंगामाच्या तोंडावरच आंदोलन होत्यात, याचा अर्थ कारखानदार प्रत्येक वेळी शेतकऱ्यांना फसवत आले.
आणि ज्यावेळी आमचा ऊस देण्याची ज्यावेळी भूमिका असते त्यावेळी पाठीमागचा आमचा हिशोब कुठंतरी या कारखान्याने क्लिअर करायला पाहिजे. हिशोब पूर्ण करून मग पुढच्या वर्षीचा ऊस मागायला पाहिजे. पण दुर्दैवानं आपल्या भागात काय व्हायला लागलं आहे की पाठीमागचा हिशोबच हे कारखाने कधी करत नाहीत. एकदा पैसे दिलं की परत कारखान्याला फायदा झाला आहे का तोटा झाला आहे, कारखान्यांना त्या उपपदार्थामध्ये त्यांना नफा मिळालेला आहे की नाही, आणि त्या नफ्यातला वाटा शेतकऱ्यांना आपण द्यायला पाहिजे का नको, याचा कुठेही विचार होत नाही. आणि लगेच हे पुढच्या हंगामातला ऊस आम्हाला द्या म्हणून सांगतात आणि तिथं हे ठिणगी पडत्या. शेतकरी काय म्हणतात, आमचं पाठीमागचं पूर्ण करा, पहिला हिशोब करा आणि मग पुढच्या याचा विषय तुम्ही चर्चा करा आणि मग आमचा ऊस घ्या. पण कारखानदारांची भूमिका ही कायम दमदाटीची राहिलेली आहे आणि त्याच्यामुळं इथं आंदोलनाचा प्रसंग येतोय. माझा आपला दुसरा प्रश्न जे विचारला की हे आंदोलन न होता कायमस्वरूपी काय मार्ग निघाला पाहिजे, तर माझं आत्तापर्यंत त्या परवा जिल्हाधिकारी कार्यालयातल्या बैठकीत सुद्धा मी मांडलेलं आहे, आत्तापर्यंत कारखानदारांच्या बैठकीसमोर पण मी मांडत आलेलं आहे, राज्य शासनाच्या स्तरावर पण ज्या ज्यावेळी बैठका झाल्या त्या प्रत्येक वेळी आम्ही मांडणी केलेली आहे की आमच्या ऊसाचा दर केंद्र सरकार FRP काढते हा नाही, कारखान्यांना वाटतोय तो दर नाही, तर साखरेच्या दरावर आमच्या ऊसाचा दर जर तुम्ही बांधून आम्हाला दिला आणि साखर महाग विकली तर आमच्या ऊसाचा दर वाढवा, साखर बाजारात कमीनं विकली तर तुम्ही आमच्या ऊसाचा दर FRP द्या. हे आमचं धोरण हे सरकारनं जर मान्य केलं तर ह्या आंदोलनाचा विषय संपून जाईल. तुम्ही मागच्या 10 वर्षातलं रेकॉर्ड करा, या 5-6 वर्षापूर्वीचं सोडून, म्हणजे 2015-16पासून जर काढला तर पूर्वी साखरेला जेवढा दर असायचा क्विंटलला तेवढा आम्हाला टनाला ऊसाचा दर मिळायचा. आता हे 4 वर्षातच हे प्रसंग बदललेले आहेत. आता साखरेचा दर 3500 रुपयाच्या ज्यावेळीपासून पुढे गेला त्यावेळीपासून मात्र या कारखान्याने काय करायला चालू केलं आहे, साखरेपेक्षा ऊसाचा दर 300 रुपये, 400 रुपये, आता ह्या वर्षी 500 रुपयेनं कमी. पूर्वी काय असायचं, साखरेचा क्विंटलचा दर जेवढा साखर कारखान्यांना मिळायचा तेवढा शेतकऱ्यांना ऊसाचा दर मिळायचा. हे रेकॉर्डवर आहे, मी तुम्हाला आता पाहिजे तर माझ्याकडं आता अहवालच आहेत कारखान्याचे आमच्या, तुम्हाला मी 2 मिनिटात दाखवतो. मग आमचा जर तुम्हाला ऊसाचा दर बिन आंदोलन होता जर तुम्हाला ठरवायचा असेल तर जेवढा साखरे तुम्ही विकलाय साखर क्विंटलनं तेवढं तुम्ही आम्हाला पैसे द्या, हा वाद होण्याचा प्रसंगच येणार नाही. बरं, आता साखर काय नुसती 1 क्विंटल पडत्या काय ऊसापासून 130 किलोच्या आसपास मिळते, 127 किलोच्या आसपास मिळते, 125 किलोच्या आसपास मिळते. म्हणजे आज 40 रुपये यांचं टेंडर आहे, 25 किलो जरी ॲव्हरेज आपण जर एका टनाची जर साखर काढली 125 किलो, आम्ही 100 किलोचं द्या म्हणतोय, 1000 रुपये त्यांनाच नाही वरच्या साखरेचे पैसे आहेत. आज इथेनॉल, बगॅस, मळी हे वीज प्रकल्पामधून वीज विकून होणारे, आता परफ्यूम बनवा लागलेत कारखाने. आज आमच्या ऊसापासून जे राख पडते त्या राखेचे पैसे, आमचं ऊस तयार ऊसापासून साखर करताना जो कारखान्यातनं धूर बाहेर जातोय त्या धुराचं पैसे तुम्ही करायला, कारखान्यात मळी त्याचं पैसे करताय, कारखान्यात बगॅस पडतोय त्याचं पैसे करताय तुम्ही, कारखान्यातून जे स्पेंट वॉश म्हणून एकदम केमिकल बाहेर पडतंय हे सगळ्या गाळपानंतर, ते स्पेंट वॉश तुम्ही कुजवून आम्हाला खत म्हणून कंपोस्ट खत द्यायला लागलाय. आता CNGचे प्रोजेक्ट आता हे कारखाने करायला लागलेले आहेत, परफ्यूमचे प्रोजेक्ट करायला लागलेले आहेत. म्हणजे आमच्या एका ऊसापासून तुम्ही 15 बाय प्रोडक्ट तयार करताय, त्या बाय प्रोडक्टचा विषय तुमच्याकडेच आहे, फायदा सगळा ते तुम्हीच खायला लागलाय. आमचं 100 किलोच्या फक्त साखरेचं आम्हाला पैसे द्या, वरच्या 25 किलोचे साखर आणि त्यानंतर जे बाय प्रोडक्टचे एवढे पैसे आहेत हे सगळे तुम्हाला राहणार आहे. त्यातनं तुम्ही उत्पादन खर्च, व्यवस्थापन खर्च आणि तुमच्या राजकारणात उधळायला पैसे, ह्या सगळ्या चैन्या तुमच्या त्यातनं भागू शकतात. पण नुसत्या साखरेचे सुद्धा 100 किलोच्या साखरेचे सुद्धा पैसे आजही द्यायला तयार नाहीत. मग हे संघर्ष होणारच आहे. आम्हाला सगळं कारखानदारीतलं कळतंय, अर्थकारण आम्ही जवळून बघायला लागलोय, बाजारातले रेट सगळे कळायला लागलेत, कारखान्याला उत्पन्न किती राहायला लागलं हे आमच्या समोर आहे. आणि त्यातला अक्षरशः भिकेसमान आम्हाला तुम्ही जर तुकडा एखादा टाका लागला आणि सगळा फायदा तुम्ही घराकडे न्यायला लागला तर ते आमच्यासारख्यानं पटत नाही. आम्ही लोकांना सांगतोय, आम्ही सांगितलं लोकांना पटायला लागले, लोकं आमच्याबरोबर यायला लागलेत, म्हणून हे आंदोलन व्हायला लागलेत आणि म्हणून शेतकऱ्यांना कुठंतरी थोडाफार न्याय मिळायला लागला आहे. आणि यासाठी जर तुम्हाला आंदोलन नको असतील तर आम्हाला आमच्या हक्काचं द्या, हा आंदोलनाचा विषयच येणार नाही.
तुम्ही जसं <clears throat> तुमचं म्हणणं जे असं आहे की आम्हाला साखरेच्या प्रमाणात दर मिळाला पाहिजे, पण मला सांगा, साखरचं बाजारमूल्य ठरवताना त्या साखरवरती जी प्रक्रिया केली जाते त्याच्यानंतर ती साखर बाजारात आणली जाते. त्या प्रक्रिया करण्यासाठी जो काय खर्च लागतो त्याचा कारखानदार स्वतः करत असते. बाय प्रोडक्ट्स पासून जर तुम्ही म्हणत असाल तर एक उदाहरण तुम्हाला सांगतो, एखादी वस्तू जर तुम्ही देत असाल तर त्या वस्तूची किंमत तुम्ही घेताय, तुमचं असं की मग वस्तूचे तुम्ही त्या कारखानदारानं काय केलं किंवा काय केलं, त्याचा उपयोग कसा केला, त्याचंही आम्हाला मॅनेजमेंट न करता आम्हाला जे काय बाजारमूल्य तुम्ही साखरेचं ठरवताय त्याप्रमाणे द्या, ही मागणी कितपत योग्य आहे? कारण प्रक्रियेसाठी लागणार साखर कारखानदारांना खर्च आहेच की तो.
तेच सांगताय का, आपल्या केंद्र सरकारनं एक आपल्या अगोदरचं Congres सरकार असताना सी रंगराजन समिती एक निवडली होती केंद्र सरकारनं, ह्या सगळ्या कारखानदारीवरचा अभ्यास करण्यासाठी. आणि त्या सी रंगराजन समितीला शिफारशी आम्हाला कळवा आणि त्यानंतर आम्ही सगळं धोरण हे साखर कारखानदारीतलं ठरवतो म्हणून सांगितलं होतं. त्या सी रंगराजन समितीनं ऊस दराच्या संदर्भात पण एक अहवाल आपल्या शासनाला, केंद्र सरकारला दिलेला होता, शिफारस केलेली होती. त्यांनी सगळा उत्पादन खर्च साखरेचा काढला, व्यवस्थापन खर्च काढला, शेतकऱ्यांच्या ऊसाला येणारा उत्पादन खर्च त्या काळातला काढला आणि हा सगळा तुलनात्मकदृष्ट्या अभ्यास करून त्या सी रंगराजन समितीनं एकूण महसुली उत्पन्न साखरेचं, साखर कारखानदारीचं काढा म्हणून सांगितलेलं, साखर, बगॅस, मळी हे सगळं धरून, आणि त्या महसुली उत्पन्नातला 70% वाटा शेतकऱ्याला ऊसाचा दर म्हणून द्या आणि 30% कारखान्याने उत्पादन खर्च भागवायचा, असं ते त्यांनी शिफारस करून ह्या महसुली उत्पन्नातला वाटा ठरवून दिला होता शेतकऱ्यांनी कारखानदार. मग ह्या वाट्याचा कुठं पण आत्ता पण अभ्यासच झालेला नाही किंवा त्याचा वाटपच झालेलं नाही आत्ता पण आपल्या इथं. 2013ला तो कायदा झाला, केंद्र सरकारनं राज्य सरकारनं सगळं कळवलं, बाबा याप्रमाणे तुम्ही कायद्यात तरतूद करून 70% शेतकऱ्यांना द्या आणि 30% कारखान्याने व्यवस्थापन खर्चासाठी बाबा. त्या 2013 नंतर आपल्या इथं 2016ला त्यामध्ये कायदा झाला. 2013ला आपल्या राज्य सरकारनं त्या शिफारशी सगळ्या स्वीकारल्या, पण त्यानंतर त्याची अंमलबजावणीच आज अखेर नाही. ज्या महसुली उत्पन्न काढायची जी पद्धत आहे आपल्या इथं, त्या महसुली उत्पन्न काढणाऱ्या जी आपली ऊस दर नियंत्रण समिती आहे राज्य सरकारनं स्थापन केली 2016मध्ये, राजू शेट्टी, रघुनाथ दादा पाटील ह्या पहिल्या ऊस दर नियंत्रण मंडळामध्ये सदस्य होते शेतकरी प्रतिनिधी म्हणून. त्यांच्या बैठका 4-4 वर्ष होत नाहीत, त्यांच्यामध्ये ते महसुली उत्पन्न कारखान्याचं पारदर्शक पद्धतीनं काढलंच जात नाही. कारखाने जे हिशोब देतात तेच मान्य केलं जातात. आज बाजारात साखर 42 रुपयाने मिळायला लागले आणि यांचे टेंडर 3600 रुपयानं असतात. मग 600 रुपये हा मिळवायला लागलाय का तो मधला माणूस, बरोबर आहे का? मग हे सगळे खरं हिशोब कुठं शासनापर्यंत जात नाहीत, शासन त्याला कुठं अडवत नाही कारखानदारांच्या हिशोबाला. त्या ऊस नियंत्रण मंडळाच्या बैठका कधी होत नाहीत आणि आमचा दुसरा हप्ता किंवा शासनाचा आमचा जो ऊसाचा अंतिम दर आहे तो 3-3 वर्ष ठरत नाही. 3 हंगाम पुढे गेले तरी पाठीमागचा अजून आमचा अंतिम दर ठरायचा आहे. मग अशा पद्धतीनं कायद्यातल्या तरतुदींचं पालन करायचं नाही, हिशोबामध्ये शेतकऱ्याला फसवायचं आणि तुम्ही आम्हाला परवडत नाही म्हणून कारखाने अडचणीत आहे म्हणायचं आणि फुकटात आम्हाला ऊस पाहिजे म्हणून सांगायला लागला तर हे संघर्ष होणारच आहे.
kolhapur जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने शेतकरी संघटनेचं बरेच लोक जागृत आहेत संघटनेमध्ये. असं असताना वेगवेगळ्या शेतकरी संघटना ज्या आहेत ह्या वेगवेगळ्या पद्धतीने लढत असतात. शेतकरी संघटनेचा कुठेतरी एकमुखी आवाज शासनापर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्यातून शेतकऱ्यांना न्याय मिळेल असं वाटत नाही का तुम्हाला शेतकरी नेते म्हणून?
आता जसं समाजामध्ये वेगवेगळ्या प्रवृत्तीची माणसं असतात तशी चळवळीमध्ये पण असू शकतात, कारण का समाजाचं प्रतिबिंबच हे चळवळीमध्ये येत असतं. मग चळवळीमध्ये एकमत होत नाही म्हणजे पूर्वीचे काहीतरी लोकांना अनुभव असतात. आज ज्या संघटना इथं तुम्ही बघितला तर जय शिवराय संघटना असेल, शेतकरी संघटना असतील किंवा आमच्यासारखे आंदोलन, आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात मूळपणे काम करणारी संघटना आहे, पण आमच्या गावातलाच माणूस शेतकऱ्यांना कुठंतरी फसवायला लागला हे दिसल्यामुळं आम्ही या शेतकरी चळवळीत आलेलो आहे. आम्ही काय पूर्वीपासून शेतकरी चळवळीत काम करणारे कार्यकर्ते नाही. पण तुम्ही जर सगळ्या संघटना जर बघितला आणि त्या संघटनांचे प्रमुख बघितला तर पूर्वी शरद जोशींच्या एका नेतृत्वाखालीच काम करणाऱ्या सगळ्या चळवळी होत्या, म्हणजे कार्यकर्ते होते. पण ज्यावेळी त्यांना त्या चळवळीमध्ये शरद जोशींच्या विचाराच्या विरोधात काम होताना दिसायला लागलं किंवा नेतृत्वाकडून कुठंतरी शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य न देता राजकारणाला प्राधान्य देते असं वाटायला लागलं, शेतकऱ्यांची कुठंतरी कुचंबना व्हायला लागल्या, शेतकऱ्यांचा आवाज पोचत नाही, शेतकऱ्यांचं जे दुखणं आहे, व्यथा आहेत त्या चळवळीच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचवल्या जात नाहीत असं ज्यावेळी त्या लोकांना वाटलं त्यावेळी ते एक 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 बाहेर होत गेले. आणि त्यांचा मूळचा पिंड चळवळीचा असल्यामुळं मग त्यांनी त्यांच्या स्तरावर आपली आपली संघटना स्थापन करून आपल्याला काहीतरी त्यामध्ये अजून काय शेतकऱ्यांना न्याय देता येतोय काय बघण्यासाठी या सगळ्या चळवळी तयार झाल्या आहेत. ह्या चळवळींना आपण नावं ठेवू शकत नाही, कारण का त्यांचा विचार शेवटी एक आहे. पण जे जे लोक नेतृत्व पूर्वी करत होते व्यापक स्वरूपात त्या लोकांच्या चुकाच्या धोरणामुळे हे सगळं झालेलं आहे. आणि खास करून शरद जोशींच्या नंतर राजू शेट्टी खासदार झाल्यानंतर ते राज्यस्तरावरती नेतृत्व स्वीकारलं गेलं आणि जेवढे जेवढे चळवळीतले कार्यकर्ते होते हे त्या संघटनेच्या बाजूनं सगळे झाले आणि ती संघटना मोठी झाली. पण त्या संघटनेमध्ये बोलायचं एक आणि पाठीमागं कृती वेगळी व्हायला लागली. शेतकऱ्याच्या हिताचा बळी देऊन राजकीय पत मिळवण्याचा प्रयत्न ज्यावेळी व्हायला लागला त्यावेळी ते तिथल्या चळवळीचा पिंड असणाऱ्या आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करू पाहणाऱ्या नेत्यांना ते पचलं नाही, म्हणून ते एक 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 बाहेर होत गेले आणि त्यातनं अशा संघटना उभा राहिलेल्या आहेत. ह्या संघटना वेगळ्या असल्या तरी संघटनेचा धोरण एकच आहे, पण एकत्र येत नाहीत म्हणून शेतकऱ्यांना न्याय द्यायचा नाही असं जर कारखानदारांची भूमिका असेल तर ती पूर्णपणे चुकीचं आहे. ह्या वर्षीच आम्ही आता ह्या वर्षी दाखवून दिलेलं आहे. राजू शेट्टींच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं कारखानदारांच्या बरोबर बसून जी तडजोड केली ती तडजोडीनंतर सुद्धा शेतकरी एकवटले, आमच्याबरोबर आले, आंदोलन झालं, कारखाने बंद पडले आणि कारखान्यांना शेवटी आमच्याबरोबर तडका काढावा लागला आणि मगच कारखाने सुरू झालेले आहेत. म्हणजे राज्यभरातून ते नेतृत्व संपलेलं आहे स्वाभिमानीचं. आता आपल्या त्यांच्या होम पिचवर पण सुद्धा आता ते संघटना संपलेली आहे. त्यांनी तडजोड केली, शेतकरी हिताचा बळी देऊन तडजोड केली. आज तुम्ही स्टेजवरनं बोलताय कारखानदारांना सोडणार नाही, मागचं घेतल्याशिवाय सोडणार नाही, आणि मागचा न विचार करता आणि पुढचं वाढवून न घेता तुम्ही तडजोड करता, याचा अर्थ तुम्हाला शेतकऱ्याशी काही देणं घेणं नाही. तुम्ही कारखानदारांच्या बरोबर सेटलमेंट करून तुम्ही जर तोडगे काढा लागला तर ते शेतकऱ्यांना पटणार नाही. मग शेतकऱ्यांच्यासाठी भांडणारा कोण आहे? त्याच्या पाठीमागं शेतकरी ह्या वर्षी राहिले. मग त्या चार संघटना आहेत म्हणून दोष आहे असा नाही. चार संघटनांच्या जे चांगले आहेत त्यांना शेतकऱ्यांनी स्वीकारलं, आमचं ऐकलं शेतकऱ्यांनी, शेतकरी थांबले, कारखाने बंद पडले. शेवटी कारखानदारांना मध्यरात्री तोडगा काढून परत ते सगळं मिटवावं लागलं आणि वाढवून द्यावं लागलं. आणि मग आता अशा परिस्थितीमध्ये संघटनांना दोष न देता संघटनांच्या नेतृत्वामध्ये दोष आहे आणि त्या नेतृत्वांना तुम्ही विचारायला पाहिजे खरं तर, बाबा हे 3500 रुपयेमध्ये परवडतं का शेतकऱ्याला ऊस शेती? आज शेतकऱ्याचं दुखणं काय आहे ते बघतोस काय तू? आज आमच्या भागात सुद्धा तुम्हाला मी 100% सांगतो, इतकी चांगली ताकद लागली होती, शेतकरी सगळे पाठीमागं होते, आंदोलनाला पोषक सगळी परिस्थिती होती. कर्नाटकमध्ये सगळे कारखाने बंद होते. एक रकमी 3500 रुपये यावर्षी मिळाले असते आणि हंगाम संपल्यानंतर आपल्याला 100 रुपये मिळाले असते, 3600 रुपये दर मिळाला असता. फक्त ह्या राजू शेट्टींनी ह्या कारखानदारांच्या फायद्यासाठी मी काय म्हणतोय बघा, अगदी जबाबदारीनं बोलतोय, कारखानदारांचा 100 रुपये फायदा करण्यासाठी आणि ते 100 रुपये तुम्ही माझ्या उमेदवारांच्या मागं मतं विकत घ्यायला लावा आणि मला कुठंतरी तुम्ही खासदार करा, माझ्या कार्यकर्त्यांना जिल्हा परिषद सदस्य करा, नगरसेवक करा, पंचायत समिती सदस्य करा, म्हणून तिने ती तडजोड केली राजकीय आणि शेतकऱ्यांचे बळी दिला आणि 100 रुपये तिने आमचं नुकसान केले शेतकऱ्यांचं यावर्षी राजू शेट्टींनी आत्ताची भूमिका घेऊन. त्यामुळे त्यांचा विषय आता शेतकऱ्यांनी डोक्यातनंच काढून टाकलाय स्वाभिमानी संघटना आणि राजू शेट्टी. आता त्यांना इथं प्रसंग येईल. आता आमच्या शिरोळ गावातला त्यांचा उमेदवार होता जो तडजोडीला होता, त्याला कुठल्याच पार्टीनं उमेदवारी दिलेली नाही. त्यांच्या जे जे गणपत दादा आहेत दत्त कारखान्याचं, त्यांचं पॅनल आहे इथं यादव पॅनल म्हणून, त्या पॅनलमधनं राजू शेट्टींचा राईट हँड म्हणून म्हणतात ते सचिन शिंदे, त्यांना उमेदवारीसुद्धा दिलेली नाही. म्हणजे ही दहशत आहे शेतकऱ्यांची. शेतकरी मतं देणार नाही त्याची जाणीव आहे त्यांनाच नाही. म्हणजे तुमचं आता हे जे सेटलमेंटचं राजकारण आहे हे अगदी तळागाळातल्या साध्या शेतकऱ्याला पण कळालंय, म्हणून तर तुम्हाला दुसरा गट कारखानदारसुद्धा तुम्हाला उमेदवारी द्यायला तयार नाही. आणि माझी या माध्यमातून सगळ्यांना एक आव्हान आहे, आपल्यातले पहिला विरोधक कोणी ओळखायला पाहिजे शेतकऱ्यांनी पण, आणि या लोकांना अक्षरशः खड्यासारखं बाजूला वगळा. कारखानदारांच्या बरोबर जो शेतकरी नेता जातोय त्याची मातीच करा तुम्ही. आज आमचे कुचंबना, आमची लूट कारखानदार करतात आपण म्हणतोय आणि निवडणुकीला मात्र त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतोय. ह्याच शेतकऱ्यांचा आत्तापर्यंत घात झालेला आहे आणि ह्याच्यामुळे गेल्या 10 वर्षात ह्या कारखानदार आणि ह्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युतीमुळे शेतकऱ्याला दर कमी मिळाला या 10 वर्षात मागच्या. हे माझं ओपन स्टेटमेंट आहे आणि आता मी क्लिअर का बोलतोय, कारण का मी पण आता विषय संपवलेला आहे या स्वाभिमानीचा. माझ्या आयुष्यात कधी मी या राजू शेट्टींच्या बरोबर जाणार नाही, माझ्या आयुष्यात मी कधी ह्या कारखानदारांच्या बरोबर कधी जाणार नाही. आम्ही शेतकऱ्यांचीच बाजू घेणार, शेतकऱ्यांच्याच बाजूला राहणार आणि शेतकऱ्यांच्यासाठीच काम करणार. भले आम्हाला राजकारणात यश येवो न येवो, आम्ही राजकारणातच जास्त जाणार नाही, पण चळवळीमध्ये मात्र शेतकऱ्यांनी आम्हाला 100% साथ द्या.
आता आपण विषय काढला म्हणून सांग, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता येत आहेत. जसं आपल्या शहरातली निवडणूक लागली नगर परिषदेची, महाविकास आघाडीकडून राजू शेट्टींनी त्यांना पाठिंबा दिला आहे. एकंदरीत ह्या शिरोळ नगर परिषदेच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून विचार जर करायला गेला तर शाहू आघाडी असेल, तुमच्या MahavikasAghadi असेल आणि ताराराणी आघाडी असेल, ताराराणी भाजपकडून, यावेळेस शेतकऱ्यांचा आवाज म्हणून ह्या तिन्ही पक्षाकडे आपण कसं बघता?
MahavikasAghadi. आता मागच्या 50 वर्षाच्या साखर कारखानदारीचा इतिहास काढला तर दरवेळी शेतकऱ्यांची फसवणूकच होत झाली. हा काय मिळणारा दर हा काय आपल्या शेतकऱ्याला परवडणारा नाही, फायदा तर अजिबातच नाही यामध्ये.
आत्ताच्या महागाईच्या ह्या दृष्टिकोनातून विचार केला आणि शेतकऱ्याला जे ऊसाचा उत्पादन खर्च आहे किंवा त्याला जगण्यासाठी जी लागणारी बाजारातलं जी साधनं आहेत ही जर विकत घ्यायची म्हणली आणि त्याला चांगल्या दर्जाचं जर जीवन जगता यावं असं जर वाटत असेल तर किमान 5,000 रुपये दर आजच्या घडीला हा ऊसाला मिळायला पाहिजे. 100 रुपये लिटर आता दुधाचा दर पाहिजे होता. ज्या पद्धतीने त्याची शेतकऱ्याची राबणूक आहे शेतामध्ये आणि त्या गोट्यामध्ये, ते विचार करता कुठेही न्याय देणारे हे दर नाही. आणि हे लुबाडणूक करणारे कोण आहेत तर हे सगळे प्रस्थापित, आता तुम्ही जे म्हणला ही MahavikasAghadi, ही Mahayuti किंवा ही भाजप, ह्यांचं सगळ्यांचे सरकार आता आपल्या राज्यात येऊन गेले आहेत. हे सगळे आलटून पालटून सत्तेत राहिलेले आहेत, प्रत्येकाचं बघितलेलं आहे. कुणीच आत्तापर्यंत ह्या ऊस उत्पादकाला किंवा दूध उत्पादकाला न्याय दिलेला नाही. मग ह्यांनाच आपण चांगलं म्हणणं हा कुठंच होत नाही. आणि आमची इतकी ताकद नाही की आम्ही स्वतंत्रपणे ह्या सगळ्यांना पर्याय देऊ शकू. आता आम्ही आंदोलनातूनच 10 तारखेला बाहेर पडलो आणि 11 तारखेपासून फॉर्म भरायला तयार आहे. आम्ही शिरोळ नगरपालिकेमध्ये पर्यायी पॅनल देतो म्हणून आम्ही जाहीर पण केलं होतं. पण आम्हाला आमची प्राथमिकता शेतकऱ्यांच्या ऊसाचा दर ठरवून घेणे होती, ना की राजकारण करणे. त्यामुळे आम्ही पूर्णपणे चळवळीत होतो रात्रंदिवस. त्यात आम्हाला हे तयारीलाच वेळ मिळाला नाही. त्यामुळे आम्ही ह्या वर्षी आमच्या नगरपालिकेमध्ये कुठल्या गटाकडनं कोण उभारला ह्याच्यापेक्षा ह्यामधला लोकांच्या फायद्याचा, शेतकऱ्यांच्या ऊसाला दर भविष्यात कोण मागणार आहे, लोकांची कामं चांगल्या पद्धतीनं कोण करेल असा हुडकून काढून त्याला सहकार्य करायचं, त्याला पाठिंबा द्यायचा आणि तो कसा सभागृहात जाईल ह्या दृष्टीनं आम्ही सगळी व्यूहरचना करणार आहे. आणि सभागृहामध्ये कुठल्या पक्षाचा ह्यापेक्षा चांगली लोकं कशी पोचतील ह्या दृष्टीनं आम्ही ह्यावेळी काम करणार आहे. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये पण मी आत्ताच सांगतोय, शेतकऱ्यांची बाजू घेणारा माणूस आम्ही स्वतंत्रपणे आम्ही देऊ आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये ताकदीनं आम्ही निवडणूक लढवणार आहे. आणि शेतकऱ्यांना पण माझं आव्हान आहे, आम्ही उभा करणाऱ्या उमेदवारांना तुम्ही आमचं बळ देण्यासाठी त्यांना तुम्ही निवडून द्या.
जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये संपूर्ण जिल्ह्यात आपण लढणार आहात की काय?
नाही नाही, आमची ताकद फक्त शिरोळ तालुक्यात आहे. आम्ही काय उगाच मोठमोठ्या वल्गना करणारे आम्ही ना माणसं नाही. आम्ही वास्तवात सगळं विचार करणारे लोक आहे आणि वास्तव हेच म्हणते की शिरोळ तालुक्यापुरता आम्हाला मानणारा शेतकरी वर्ग आहे, ह्याच्या बाहेर आमचा नाही. आणि आम्ही शिरोळ तालुक्यापुरतंच आम्ही आमचं एक बंधन घालून घेतलेलं आहे आत्तापर्यंतचं, पण भविष्यामध्ये आम्ही बाहेर पडणार आहे, त्यावेळची ती परिस्थिती आहे. पण शिरोळ तालुक्यात जिल्हा परिषद पंचायत समितीला आंदोलन अंकुश संघटना म्हणूनच आमचे उमेदवार असतील, त्याला शेतकऱ्यांनी न्याय द्यावा.
शेवटचा प्रश्न, आंदोलन अंकुश हे नाव ठेवण्यामागचं काय कारण?
आता तुम्हाला माहीत आहे म्हणजे
याच्यामध्ये शेतकरी हा शब्द नाही, आंदोलन अंकुश.
हाय बरोबर आहे. आम्ही 2005ला ही अंकुश संघटना आम्ही स्थापन केली. ते आंदोलन म्हणजे काय, हे व्यवस्थेवर अंकुश लावण्यासाठीचं आंदोलन आहे, म्हणून ते आंदोलन अंकुश आहे. तुम्हाला माहीत असेल, एखादा हत्ती पिसाळल्यानंतर इतक्या मोठ्या हत्तीला जर काबूमध्ये आणायचं असेल तर त्याला जे हत्यार वापरलं जाते ते अंकुश आहे. ही आता व्यवस्था जी आहे लोकांच्यावर अन्याय करणारी, म्हणजे ते प्रशासकीय व्यवस्था असेल, राजकीय व्यवस्था असेल किंवा गुंडगिरी असेल, ह्याला जर काबूमध्ये आणायचं असेल तर एखादा अंकुश म्हणून एक पाहिजे आणि ते लोकांचा अंकुश म्हणून आम्ही काम करतोय. आम्ही लोकांचा आवाज म्हणून काम करतोय. जो माणूस, सामान्य माणूस ह्या व्यवस्थेच्या विरोधात बोलू शकत नाही, कृती करू शकत नाही, आंदोलन करू शकत नाही, ते काम आम्ही करतोय. लोकांचा आवाज म्हणून आम्ही काम करतोय आणि ह्या व्यवस्थेवर सगळा एक अंकुश लावायचा म्हणून ही संघटना काम करते, म्हणून याचं नाव अंकुश आम्ही ठेवलेलं आहे. आणि आता हे काही आंदोलन तयार झालं, या व्यवस्थेवरचा अंकुश ठेवायचं म्हणून ते आंदोलन अंकुश संघटना आहे. आणि आता आम्ही शेतकरी चळवळीमध्ये असल्यामुळं आंदोलन अंकुश संघटना असं त्याचं ह्या लोकांनीच त्याचं आता परत नवीन नाव ठेवलेलं आहे. हे पूर्वी आम्ही स्थापन करताना अंकुश म्हणून स्थापन केले, ह्याला व्यापक बळ मिळाल्यानंतर त्याचं आंदोलनात रूपांतर झालेलं आहे आणि आता सगळ्या व्यापक शेतकऱ्यांच्यासाठी आम्ही हितासाठी काम करतोय म्हणून आंदोलन अंकुश संघटना असं याचं नामकरण झालं.
ठीक आहे, लाईव्ह मराठीसाठी आपण हा वेळ दिलात आणि आमच्याबरोबर विविध प्रश्नावर आपण उत्तरे दिलीत आणि ते अगदी कारखानदारापासून शेतकऱ्याच्या मूळ प्रश्न, अर्थकारण असेल, त्याच्यावर तोडगा कसा काढला जाईल याच्यावरती आपण बऱ्यापैकी आम्हाला माहिती दिली आणि त्याची निश्चित शेतकऱ्यांना, आमच्या प्रेक्षकांनासुद्धा त्याचा फायदा होईल. येणाऱ्या काळातील आपल्या भावी वाटचालीस लाईव्ह मराठीकडून आपल्या शुभेच्छा आणि प्रशासनामध्ये जाण्यासाठी आपल्याला ताकद मिळो, शेतकऱ्याची ताकद वाढो ही लाईव्ह मराठीतून परत एकदा शुभेच्छा. धन्यवाद.
मी एक बोलतो, आता कसं आहे, मीडियामध्ये सगळे जे फ्रंटलाईन नेते आहेत त्यांचंच जात आहे. तुम्ही इथंपर्यंत येऊन आमची नेमकी भूमिका काय आहे समजावून घेतली, आमचं सगळं तळमळीनं ऐकलं आणि आता हे तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्यापर्यंत, सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत जे पोहोचवला त्याबद्दल आपलं लाईव्ह मराठीमार्फत, लाईव्ह मराठीचा आम्ही आमच्या संघटनेमार्फत पण आभार आहे. धन्यवाद.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क: आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.